राज्य उत्पादन शुल्कच्या पथकाने बेकायदा दारू वाहतुकीविरोधात आज मोठी कारवाई केली. इन्सुली तपासणी नाक्यावर गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या आयशर टेम्पोमधून होणाऱ्या अवैध दारू वाहतुकीवर कारवाई करत तेवीस लाख सत्त्याण्णव हजाराच्या दारूसह पंधरा लाखांची गाडी व दहा हजारांचा मोबाईल असा एकूण एकोणचाळीस लाख सात हजाराचा मुद्देमाल जप्त केला. मात्र चालक फरार झाला. ही कारवाई आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. याबाबतची अधिक माहिती अशी की राज्य उत्पादन शुल्कच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार संशयित वाहनांची तपासणी करत असताना आयशर टेम्पोमध्ये लाकडी पॅलेटच्या आडून दारू वाहतूक केली जात होती. यावेळी याबाबत चालकास विचारणा केली असता गाडीतून मालाचे बिल घेऊन येतो असे सांगून चालक इतर वाहनांचा आधार घेऊन फरार झाला. या प्रकरणी अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक मनोज शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक भानुदास खडके, दुय्यम निरीक्षक विवेक कदम, जवान दीपक वायदंडे, अभिषेक खत्री, सतीश चौगुले, सागर सूर्यवंशी आदींच्या पथकाकडून करण्यात आली. अधिक तपास दुय्यम निरीक्षक विवेक कदम करीत आहेत.